मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य आकर्षण म्हणजे दत्त जयंतीचा सोहळा. यंदा दत्त जयंती आहे. दत्तगुरूंचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला आणि यंदा पौर्णिमा तिथी सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गोरज मुहूर्ताची वेळ हा दत्त जन्मोत्सवाचा काळ मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्र असताना बुधवारी प्रदोषकाळी दत्तात्रयाचा जन्म झाला, म्हणून सर्व प्रमुख दत्तक्षेत्री तसेच जेथे दत्त मंदिर असते तेथे ह्या दिवशी प्रदोषकाळी जन्म सोहळा साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक कुटुंबांमध्ये गुळाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासून दत्त नवरात्र पाळले जाते. तसेच दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण सामूहिक रीतीने अथवा घरोघरी व्यक्तिगत पातळीवर देखील केले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी जन्म सोहळ्याच्या वेळी सायंकाळी दत्त जन्माचे कीर्तनही होते. दक्षिणेतही आंध्र प्रदेश, कर्नाटकामध्ये तसेच तामिळनाडूमध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. एकीकडे शैव आणि वैष्णव ह्या दोन प्रमुख संप्रदायांमध्ये श्रेष्ठत्वाचा वाद मिटता मिटत नव्हता, तर दुसरीकडे हिंदू मुस्लिमांमध्ये निर्माण झालेली तेढ समाजात, देशात अशांतता, असंतोष निर्माण करत होती. नेमक्या अशा परिस्थितीत सर्व समाजात शांती प्रस्थापित करणारा दत्त संप्रदाय उदयास आला. नाथ संप्रदाय, महानुभाव पंथ हे दत्त संप्रदायाशी नाते जोडून आहेत. अत्री अनुसया या दाम्पत्याचा पुत्र मानला गेलेल्या दत्तात्रयाचा जन्म ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा सुपरिचित आहे. या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रेयाची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुण मूर्ती सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आहे. तुकोबांनी तीन शिरे, सहा हात अशा दत्तस्वरूपाला नमन केले आहे. मात्र मुळात पुराणात एकमुखी आणि द्विभुज अथवा चतुर्भुज अशा दत्ताचे वर्णन आढळते. विशेष म्हणजे दत्तोपासनेत ध्यानासाठी त्रिमुखी दत्ताचे सगुण रूप आणि पूजाविधीसाठी पादुकांना महत्त्व दिले गेलेले आहे. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर अशा सर्व प्रसिद्ध दत्तक्षेत्री अशा पादुकांची स्थापना केलेली आढळते. ह्या दिवशी गुरुचरित्राचे वाचन, पारायण अनेक दत्तभक्त मंडळी करतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा जा जाप करणे आपल्याला जमेल त्यावेळी जरूर करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला आहे त्यांनी गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. दत्त मंदिरांमध्ये यथाशक्ती दान करावे.
भुकेलेला अन्न द्यावे. दत्ताचे वास्तव्य औदुंबर वृक्षाच्या तळी असते अशी पूर्वापार श्रद्धा आहे. म्हणून केवळ याच दिवशी नव्हे तर वर्षभर दर गुरुवारी औदुंबराला प्रेमपूर्वक पाणी घालावे. त्याचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त अशा विशिष्ट विधी आढळून येत नाहीत. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. दत्त मंदिरांमध्ये भजन, कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करून करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. श्री दत्तात्रय दैवत आगळे असून दत्तात्रय हा शब्द दत्त आणि आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आहे. आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्र प्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांना त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देव प्रकट होऊन त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली. याबरोबरच दत्तात्रयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधारमय झाली. अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रीच्या या महत्त्वकार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांनी अनुक्रमे दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला.
भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रयाची उपासना करीत आहेत. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्त प्रभूची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजेच पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती. तसेच अग्नीला गुरु मानले. आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचेच अस्तित्व असते हे पाहण्यासाठी दत्तगुरूंनी स्वतःला चोवीस तास गुरु केले होते. श्री दत्तगुरू दररोज खूप भ्रमण करीत असत. महाराष्ट्रात हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिम समाजातही श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतंय. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा, तर श्री स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन, कीर्तन आदी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दत्तात्रय जयंती हा हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानला जातो. हा दिवस भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. दरवर्षी हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी हा दिवस चौदा डिसेंबरला साजरा केला जाणार आहे. असे मानले जाते की हे लोक जे लोक हे व्रत करतात त्यांना सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रयांचा आशीर्वादही प्राप्त होतो. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्रीपाद श्रीवल्लभ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.